Hi everyone, good morning. तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आत्ता 7:30 वाजत आहेत आणि वेदांत अजूनही उठलेला नाही. आता त्याला उठवावं लागेल, झोपलेला आहे अजून पण. आणि वेदांच्या पप्पाला आणि वेदांसाठी शेवयाची मॅगी बनवलेली आहे आज बघा. आणि टिफिनसाठी शेवयाची मॅगी द्यायची वेदांतला आणि नाश्त्यासाठी बनवायचा आहे त्याला उपमा, सिंपल उपमा बनवायचा आहे. उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर बनवणार आहे. तर आता चला, वेदांत उठेल, त्याला आंघोळ वगैरे घालून घेते आणि नंतर माझे बाकीचे पण काम आवरून घेते आणि नंतर चला बोलते नंतर तुमच्याबरोबर. तर बघा, वेदांच्या टिफिनला दिलेले आहेत क्युकुंबर आणि मॅगी, होममेड आहेत ते, शेवयाची बनवलेली आहे त्यासाठी. आणि आता बघा, वांग्याची भाजी टाकलेली आहे माझ्यासाठी, पीठ मळून ठेवलेलं आहे आणि वेदांतला सोडून आल्याच्या नंतर चपात्या बनवून घेणार आहे. आता वेळ नाही आहे कारण वेदांतला आंघोळ बाकी आहे घालायची, तर ते करून घ्यावं लागेल आणि बाकीचं नंतर आल्यावर करावं लागेल स्कूलमधून. आणि भाजी शिजत आहे इकडे गॅसवरती बघा. आणि वेदांतला थोडासा वेळ होता, तर मला म्हटलं माझ्याबरोबर खेळ काहीतरी शाळेचा वेळ होईपर्यंत. तर बघा, सायकल खेळत होतात आम्ही दोघं. त्याच्याकडे एक छोटीशी डॉल आहे, तर त्याबरोबर खेळत होतात आम्ही दोघं. कधी कधी खेळावं लागतं आपल्याला पण त्यांच्याबरोबर, नाहीतर खूप नाराज होतात. मग सो खेळले मी थोडं. आणि नंतर बघा, स्कूलमधून त्याला सोडून आले आणि चपात्या बनवायच्या मगाशी म्हटलं बाकी राहिलेल्या होत्या, फक्त पीठ मळून ठेवलेलं होतं कारण छान भिजतं येईपर्यंत पीठ, त्यासाठी मळून ठेवलं आणि मग खूप छान चपात्या होतात तशा. पण ॲक्च्युली आजकाल झालं आहे असं, माझ्या चपात्या कशा चांगल्या होईनात, पीठ मळून ठेवलं किंवा कसंही काही केलं तरी चपात्या छान लाटता पण येईना झाल्यात आणि भाजायला गेलं तर छान भाजत पण नाहीत. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी शॉर्टला पण टाकलेला आहे चपात्याचा. आणि काय झालं आहे काय माहीत नाही आहे, रोज चपात्या बनवायच्या असतात आपल्याला, रेग्युलर जेवणामध्ये चपाती तर असते, पण सवय आहे तरी पण काय व्हायले काही कळना झाले, जशा पाहिजे तशा चपात्या काही होत नाहीत. आणि मग अशा चपात्या छान जर नाही आल्या तर मग मूड पण ऑफ होतो. तर त्यासाठी बघा, काय करणार, मूड ऑफ झाला तरी बनवावं तर लागणारच, कारण त्याशिवाय तर पोट भरणार नाही. चपात्या डेली यूजमध्ये असतातच, तर त्यासाठी. आणि बघा, कितीही गोल गोल करण्याचा प्रयत्न केला तर गोल होत नाहीत, कुठेतरी काहीतरी बाहेर निघतंच, काहीतरी होतंच. तर ॲक्च्युली आणि हे तवा पण थोडासा लोखंडाचा असल्यामुळे मला वाटते प्रॉब्लेम होत आहे. तर बघा, वेदांतला घेऊन आलेले आहे जस्ट आणि वेदांतचं चालू आहे बुक्स लगेच बाहेर काढायला, विचकून बसायला. तर चला, आता त्याला जेवण वगैरे देते आणि मला पण जेवण करायचं आहे आणि बोलते नंतर. वेदांत कन्नडा शिकत आहे, कन्नड लँग्वेज.
इकडे ये ना, तुला दाखवतो कसं राईट करायचं.
तर बघा, किती छान लिहिलेलं आहे याने. पण ॲक्च्युली मला पण हे वर्ड माहित नाही कोणता आहे. कोणता आहे वेदांत?
अम्मा.
अम्मा, ठीक आहे.
मम्मी, इकडे बघ ना, मी कसं राईट कर. इकडे ये, जवळ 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 ये ना. सर घुमायले.
सर घुमायले कसं?
काय असं?
काही कसं खेळतोस रे वेदू? हा, काही पण कसं खेळतोस? <laughs> छान आहे. पप्पाच्या फोटो बरोबर खेळत आहे, पासपोर्ट फोटो आहे तो. आणि बघा, नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे माझी. हे दोघे बाहेर गेलेले आहेत, थोडं सामान आणायचं होतं त्यासाठी आणि पाऊस पण येत आहे. तर बघा, आजचा मेनू आहे वरणफळं. खूप दिवस झालं वेदांतला खायचे होते वरणफळं आणि कालच्या दिवशी बनवले होते कुंडवळे, आज आहेत वरणफळं. आजकाल पारंपरिक पदार्थ खूप चालू आहेत आमच्याकडे, कारण पारंपरिक पदार्थ आवडणारे हे दोघं खूप, ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. कुंडवळे झालं किंवा असं वरणफळं छान वाटतात आणि पाऊस वगैरे बाहेर चालू असल्यावर असे गरमागरम वरणफळं वाफाळलेले मस्त वाटतं जेवण करायला, भारी मजा येते. तर बघा, हे दोघे गेलेले आहेत आणि माझे चालू आहेत बनवायला. चपाती बनवून घेत आहे आणि नंतर स्क्वेअर शेपमध्ये कट करत आहे. आणि तसंच करतात कोणी कोणी, असे गोल पण करत असतात ग्लासनं वगैरे आणि कोणी कोणी हातानं पण करतात. माझ्या गावाकडे हातानं बनवतात, तर मी असेच बनवत असते, कारण हाताने करायला थोडा वेळ लागतो यासाठी आणि असे पटकन होतात. 3-4 चपात्याचे जर केले तर आम्हाला सफिशियंट आहेत. 4 चपात्याचेच करणार आहे मी आत्तासुद्धा. तर बघा, चालू आहेत करायला आणि पाणी बॉईल झालेलं आहे, त्यामध्ये टाकून देते लगेच. आणि म्हणजे कसं शिजत राहतात जसं जसं होईल करायचे तसे तसे आणि फारसा वेळ लागत नाही मग शिजायला त्यासाठी. तर बघा, फायनली झालेले आहेत पूर्ण आणि नंतर चांगले शिजू दिले जरा आणि नंतर त्यामध्ये शिजलेलं वरण टाकायचं होतं, त्यामध्ये हळद आणि मीठ ॲड केलेलं आहे आणि टाकून दिलेले आहे त्यामध्ये. बघा, वरणामध्ये, सॉरी, फळांमध्ये वरण टाकत आहे आणि अगोदर नाही टाकायचं, कारण अगोदर जर टाकलं तर करपतं खाली, तर त्यासाठी सगळ्यात शेवटी म्हणजे थोडंसं 5 मिनिटाच्या अगोदर टाकून ठेवायचं म्हणजे छान शिजतात आणि करपत पण नाही. नाहीतर अगोदर जर टाकलं ना वरणामुळे करपून जातात. नंतर बघा फायनली शिजलेले आहेत वरणफळं आणि किचन साफ करून घ्यावं म्हटलं, हे आलेले नव्हते अजून दोघे, तर किचन साफ करून घेतलं म्हणजे कसं लगेच आलं की जेवण करता येते आणि नंतर भांडे वगैरे क्लीन झाले की झालं, मग निवांत होते, रात्रीचं काम सगळे होऊन जातात. तर बघा पूर्ण पसारा अलीकडे घेतला होता, तर झाल्यावर पूर्ण अजून गॅसवर ठेवून दिलं कढई वगैरे वरणफळाची आणि नंतर साईडला सारलेला पसारा पण तो सारून ठेवला जाग्यावर. नंतर दूध आणलं होतं हे आल्यावर आणि दूध पण म्हटलं चला गरम करायला ठेवावं, जेवण होईपर्यंत दूध गरम होतं आणि त्यासाठी मग ओतून ठेवत आहे. दुधाचे पॅकेट अगोदर धुवून घेतले आणि नंतर मग पातेल्यामध्ये ओतून घेतलं. नंतर थोडंसं पाणी ॲड केलं दुधामध्ये, म्हणजे कसं तापायला जरा छान तापू दिलं दूध की त्यामध्ये पाणी जळून जातं आणि दूध राहतं, नाही तर दूध असं जळून जातं. या दोघांचं इकडे चालू आहे. आणि नंतर बघा जेवणाची वेळ झालेली आहे, वेदांचं चालू आहे, दोघेजण वेट करत आहेत जेवणाचं. आणि वेदांतने अगोदरच प्लेट वगैरे आणून ठेवलेल्या होत्या तिथे. बाकीचं सामान मी आणत आहे. तूप पाहिजे होतं यांना वरणफळाबरोबर आणि मला चटणी. तर वरणफळ असले का तूप छान लागतं वरतून. तर बघा फायनली एका एकाला सर्व करत आहे मी. वेदांचं चालू आहे, त्याला पण चटणी खायची आहे. ती जवसाची चटणी बनवलेली आहे मी. तर बघा ह्यांना दिले, नंतर वेदांतला देत आहे आणि ह्यांचं चालू आहे तूप वगैरे टाकून घेणं वरती. ह्यांना तुपाशिवाय आवडत नाही. वेदांत पण तूप आता खात आहे जरा थोडं थोडं आणि चटणी पण खात आहे, कारण जवसाची चटणी जास्त तिखट नसते, त्यासाठी तो पण खात आहे. तर ठीक आहे, त्याला पण टाकून दिली चटणी थोडीशी, थोडी थोडी सवय लागत आहे आता तिखट खाण्याची. अगोदर बिलकुलच तिखट खात नाही आहे, पण आता थोडं थोडं खात आहे. आणि बघा मला तूप आवडत नाही, पण आता ह्यांच्याबरोबर मी पण घेतलेलं आहे. म्हटलं चला बघू टेस्ट करून कसं लागते आणि खरंच खूप छान लागत होतं तुपामुळे छान. आणि घरचं तूप आहे, गावाकडनं आणलेलं आहे मी हे तूप, त्यामुळे घरचं तूप असल्यावर छान टेस्ट येते. तर चला आमचं जेवण तर चालू आहे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.